नमस्कार मित्रांनो, आज आपण मासुरण्याच्या इथं निमसोडच्या इथं मैदान पार पडणार आहे. आज आपण निमसोडच्या मैदानात आलोय. जो बकासूरबर आज वासरू पळालं शिव, अतिशय 2 नंबर गटामध्ये गाडी जी पळाली अतिशय सुंदर पळाली. जे आज त्यांच्याकडे आपण दोन्ही शब्द ऐकणार आहेत ते. दादा, तुमचं नाव, गाव, कसा पेहरा झाला?
कसा पायरा?
म्हणजे जुळून कसं आलं?
दोन म्हणजे तसं सांगायचं तर म्हणजे आम्ही त्याच्यावर आत्ता पाळणार नव्हतो.
पानावर.
त्यामुळं वासरं कसं बारीक आहे. आम्ही दिवाळीनंतर पाळणार होतो.
गाडी.
पण वेळ अशी आली की जे म्हणजे पैरल भरपूर जणांना फोन लावले, पण माणसाने पैरे दिले नाही. मामांना फोन केला, मामा म्हणले तुम्ही सांगा कधी गाडी आणायची, झाला पाहिजे.
मित्रांनो, आज ह्या वासरूला पहिरा भेटत नव्हता की आज टॉपचा पहिरा भेटला. म्हणजे बघा वेळ कशी सांगून आली. काय काय पहिरं भेटत नाही ती, पण ह्या वासरूला, आपल्या ह्या लाडक्या वासरूला शिवला, शिव म्हणजे आज भक्ताचं नाव देऊन आज बकासूर संगत पाहायला म्हणजे किती मोठी लाखाची गोष्ट आहे. आणि हे म्हणतात की यांनी एवढ्या जणांनी फोन लावून बी ह्यांना कुठलाच पेहरा भेटला नाही आणि यांचं एका फोनवर बकासूरला एवढी वेटिंग आहेत की बकासूर पाहण्यासाठी, तरी त्यांना संधी काढून या वासरू बकासूर पाहणं अतिशय सुंदर गाडी पाहिली. पण ह्याच्या आधी कुठे कुठे पळाला मी?
ह्याच्या आधी म्हणजे पेडगावला वगैरे पळालेलो, गटपास केलेला. फुरसुंगीला 3 केलेला. फुरसुंगीचं मैदान झालं आदत दुसऱ्याचं लागतं मैदान झालं.
हा.
हा, तिथं कडनी पळून 3 नंबर केलेला. बकासूरच होता 2 नंबरला, बकासूर आणि कॉकटेल. बावड्यात एक केलेला.
मित्रांनो, बावड्यात अशी नामांतिक ह्या वासरूंना, ह्या वासरूला अतिशय जबरदस्त स्पीड आहे. बघा, अशा चांगली वासरूसना आपल्यासनी पहिरं जर भेटायला लागलं म्हणजे मित्रांनो आपली गरिबांची बैल ह्यामुळे तर मागं राहतात. आणि खरंच आज दादांनी बोलून दाखवले की एवढंच असेल त्यांनी कॉल लावून त्यांना कुठला ह्या वासरूला पहिरा भेटला. आज जी बघणार आहेत त्यांनी विचार केला असेल आपण ह्याला बैल दिला असता तर बरं झालं असतं. आज तुम्ही दोन गटामध्ये लढत तुम्ही बघितली आणि सुट्टा निकाल घेतला. वासरू अतिशय जबरदस्त, इकडे तिकडे अजिबात पाळणार, सरळ स्ट्रेट पाळला आणि अतिशय जबरदस्त गाडी पाळला. दादा, मुलाखत दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.